अहो ताई, या ना, बसा ना. तिथं का उभे राहिल्यात?
नको अहो, मी इथंच ठीक आहे.
असं कसं, बसा ना.
तुमचं आवरलं नाही काय अजून?
हे काय, आवरलेलंच तर आहे ना.
आवरलंय? बाई, तुम्ही तर अजून ड्रेसवरच दिसतंय मला.
हो, मी जास्त ड्रेसच घालते.
ड्रेसवरच समोर जाणार आहेत का?
हो. तुम्ही बसा तर खरी पहिलं.
बरं बरं, बसते बसते. इथं बसायचं?
अहो ताई, तुम्ही तर सॉक्स घातलेत पायामध्ये, का हो?
हो अहो, मला नाही का धुळीची ॲलर्जी म्हणून मी सॉक्स घालते सगळीकडं. कुठं पण जायचं असलं का मी सॉक्स घालते. आणि त्या दादा म्हणला की तुमच्या आहे ना दारासमोर पटांगणात खूपच धुळे, खूपच माती बाई. मग मी माझ्या आधीच सॉक्स घालून आले. मला नाही का पायाला लगेच ॲलर्जी होती, अशा भेगा पडतात पायाला माझ्या. मग
साडी तर खूपच छान घातली हो तुम्ही.
छान साडी, माझी तर फेवरेट साडी आहे. तुम्हाला आवडली का?
हो ना, खूपच छान आहे. मला तर खूपच आवडली. मला देताल का एकदा घालायला साडी?
हो, देईल ना.
काय म्हणल्या हो?
काही नाही, काही नाही. वहिनी, आणि मग तुम्ही अं, साडी नाही घालणार का? दादासमोर असं ड्रेसवरच जाणार आहे का? अहो, आमच्या दादाला तर साडी घातलेल्याच मुली आवडतात. असा ड्रेस नका घालू, साडी घाला ना तुम्ही. फोटो तुम्हाला साडीवरच पाहिला ना त्यांनी, मग साडीच घाला तुम्ही.
अहो, साडी मला जास्त कम्फर्टेबल फील नाही होत ना, त्यामुळं ड्रेस घालते मी.
पाणी मिळेल का थोडंसं?
हो, देते आ.
चांगलं फिल्टरचं द्या बरं का. काचेचे ग्लास नाहीत का?
नाही, स्टीलचेच आहेत.
हे छान आहे हो. हे कोणी बनवले? तुम्हीच बनवले का?
हो.
कोर्स झालेला आहे का तुमचा?
हो.
मला पण देताल असं बनवून?
हो, देईल ना.
छान वाटतंय. दोन द्या आणि आपल्या घरी पण आणा असं बनवून.
ते वरचं पण तुम्हीच बनवलंय का? हो, छान वाटतंय. हा, मला पण द्या एक बनवून. आणि वहिनी, तुमचं शिक्षण काय झालंय हो?
ग्रॅज्युएशन झालं आहे माझं.
ग्रॅज्युएशन झालंय का? आणि मग पुढं शिकायचं काय तुम्हाला?
हो, शिकायचं आहे अजून पुढचं, मग सगळं कंप्लीट करून घ्यायचं आहे मला.
आणि मग शिक्षण आणि तुम्ही घर कसं सांभाळणार हो? आमचं तर खूप मोठं कुटुंब आहे, मग तुम्ही एवढं कसं ऍडजस्ट करणार? पहा बाई तुमचं तुम्ही काय करायचं ते. तुम्हाला स्वयंपाक येतो काय? नसेल येत तर सगळं शिकून घ्या. हा, आत्ताच. आमच्या दादाला ना खूप असं वेगवेगळं खायला लागतं बाई. आधी सगळं शिकून घ्या तुम्ही. माझं सांगायचं काम आहे बाई, बघा तुम्हाला काय करायचं. तुमचं शिक्षण कुठं झालं?
इथे जवळच झालं आहे नगरमध्ये. आम्हाला जवळ पडतं ना मग, त्यामुळे इथेच केलं. तुमचं कुठं झालं आहे ताई शिक्षण सगळं?
बाई, माझं शिक्षण सगळं मुंबईला झालंय. हो मग, ते पण मुंबईतल्या सगळ्यात मोठ्या कॉलेजला माझं शिक्षण झालंय. आमचा दादा पण खूप शिकलेला आहे, त्याला आता सध्याच ऐंशी हजार पगार आहे.
हो, सांगितलं मला.
तुम्हाला काही जॉब वगैरे करायचा आहे का पुढं?
हो, चाललंय तसं. आधी शिक्षण कंप्लीट करायचं आणि मग जॉब करायचा. पाहूया आता.
हा, पाहतच आता तुमच्या मनावर राहिलं तुम्हाला काय करायचंय ना, मी तरी काय सांगू. वहिनी, खूप गरम होतंय हो इथं. एसी नाही आहे का?
नाही हो, ए सी नाही, फॅन आहे. फॅन लावू का?
फॅन आहे का? बरं लावा मग, आता काय करता.
有人。
तुम्हाला सांगते, मला तर सगळी एसीचीच सवय आहे. हो, आमच्या घरी आहे एसी, त्याच्यामुळे मला सगळी एसीचीच सवय, फॅनची सवयच नाही अजिबात. पण आता लावा, काय करणार आता नाही म्हटल्यावर. तुम्ही बसवून घ्या ना एखादा एसी. त्यात पत्र्याचं घर आहे ना, त्यामुळे जास्तच गरम होतंय. आणि तुमचं घर बी खूप असं डोंगरात आहे बाई, सगळीकडे असे डोंगरच दिसते, हिरवं तर अजिबात दिसतच नाही. सगळीकडे असं वाळलेलं गवतच दिसतंय. काय मासं असतं का इकडं?
नाही हो, आता उन्हाळा सुरू आहे ना, त्यामुळं. पावसाळ्यामध्ये सगळीकडे खूप हिरवं असतं.
हो का? मग बरं आहे. मी म्हटलं का काय मासं असते. आता एकतर असा उन्हाळा चालू आहे आणि कडक ऊन पडले बाहेर, आणि बाहेर असं एकदम चिनचिन ऊन लागतंय बाई, आणि त्यामुळं घरात खूपच गरम होतंय.
बरं, जेवणात काही तेलकट नाही बनवलेलं जास्त? मी जास्त काही तेलकट खात नाही, मला ॲसिडिटी वगैरे होते. आणि जेवणानंतर आईस्क्रीम असेल ना?
नाही हो, आईस्क्रीम तर नाही आणलेली.
नाही? बापरे. चला मग वहिनी, आवरा पटपट तुम्ही. तुम्हाला साडी घालता येते नाही का? घालू लागू मी तुम्हाला साडी? येते का? मग लवकर लवकर आवरा तुम्ही. इतकं हळूहळू आमच्या आईला नाही चालत, आमच्या आईला खूप फास्ट लागतं सगळी कामं. तुम्ही आताच सवय लावून घ्या बाई, परत मग तुमचे खूप हाल होतील. वहिनी, तुम्हाला अजून काय काय छंद आहे तो?
अ, पुस्तक वाचणे, मेहंदी काढणे, मूव्हीज पाहणे.
मेहंदी काढता येते तुम्हाला? मला येते पण एवढी नाही येत.
हो, येते मला तशी, म्हणजे बऱ्यापैकी चांगली येते मला मेहंदी काढता.
रील्स काढता काय तुम्ही?
हो.
आपण दोघी रील्स काढीत जावा. लग्न झालं ना मग आपण निवांत वेळ भेटला का आपण खूप रील्स काढू आणि लग्नामध्ये पण खूप काढू. वहिनी, आता तुम्ही आला ना, आता मला काही टेन्शन नाही. मी तुमच्या हातचे ना सगळे वेगवेगळे पदार्थ बनवून खाणार. घालता ना तुम्ही खाऊ?
हो, घालीन ना खाऊ, त्यात काय एवढं मग.
लग्न होते मग बघते. आता तुझं कौतुकच करते, लग्न झाल्यावर मग तुला सांगते.